Cut to कटच्या प्रेक्षकांना आमच्या चॅनलकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने की चिडिया असलेला आपला भारत देश, अनेक सोन्या चांदीच्या खाणी, ते विकण्यासाठी बाजारपेठ आणि त्याची किंमत तर एवढी की सामान्य माणसाला बराच काळ ते मिळवण्यासाठी झटावं लागतं. कारण या खाणीवर खरं तर सरकारचा अधिकार आहे. सरकार त्यातून सोनं काढतं आणि ते वितरित करण्यासाठी व्यापाऱ्यांना देतं. पण त्या पलीकडे एक अशी सोन्याची खाण आहे जी सरकारची नाही तर समाजातील एका माणसाची आहे. भारतातली पहिली आणि एकुलती एक प्रायव्हेट सोन्याची खाण. झालात ना थक्क? आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ज्या माणसाकडे सोन्याची खाण आहे तो किती अमीर असेल, किंवा मग त्याला सोन्याची खाण मिळाली कशी, सरकारने त्याला खाण चालवायची परवानगी दिली कशी? तर त्या खाणीचा इतिहास, त्याचा मालक कोण आहे, ती खाण मिळवली कशी आणि आज त्या खाणीतून ते लोक किती कमवतात, किंबहुना त्या खाणीची किंमत काय, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. म्हणजे बघा ना, आता भारतात पहिल्यांदाच एक खाजगी खाणीची सुरुवात होणार आहे. ही खाण म्हणजे डेक्कन गोल्ड माइन्स लिमिटेड या कंपनीचा मोठा प्रकल्प आहे. कंपनीने जाहीर केलंय की पुढच्या वर्षाच्या शेवटपर्यंत ही खाण पूर्ण क्षमतेने उत्पादन सुरू करणार आहे. भारतात आतापर्यंत सोन्याच्या खाणी म्हणजे सरकारी नियंत्रणाखाली असायच्या, पण आता पहिल्यांदाच एक खाजगी कंपनी सोनं काढायचा अधिकार मिळवला आहे. त्यामुळे हा प्रकल्प सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय आणि त्या खाजगी कंपनीचे मालक आहेत बी Prabhakaran. बी Prabhakaran हे नाव सध्या भारतातील खाण उद्योगात विशेष चर्चेत आहे. ते म्हणजे त्रिवेणी अर्थ मूवर प्रायव्हेट लिमिटेड या मोठ्या खाणकाम कंपनीचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि प्रमुख उद्योजक आहेत. त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे खाणकाम, खजिन उत्खनन तसेच मोठ्या औद्योगिक प्रकल्पांमध्ये तांत्रिक काम करणं. Prabhakaran यांचा खाणकाम क्षेत्रातील अनुभव तब्बल 2 दशकांहून अधिक आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्रिवेणी अर्थ मूवर ही कंपनी देशातील सर्वात मोठी खाजगी खाण कंपन्यांपैकी एक बनली आहे. Prabhakaran यांचा इतिहास तर आपण जाणून घेणारच आहोत, पण त्याआधी पहिल्या प्रायव्हेट खाणीबद्दल आपण जाणून घेऊयात. ही खाण आंध्र प्रदेशमधील Kurnool जिल्ह्यातील तुंगल्ली मंडलम या भागात आहे. इथेच जोननगिरी, इरागुडी आणि पागादिराई या 3 गावाच्या परिसरात ही सोन्याची खाण उभारली गेली आहे. या प्रकल्पाचं नाव आहे जोननगिरी गोल्ड प्रोजेक्ट. सध्या या खाणीमध्ये पायलट प्रोजेक्ट सुरू आहे, म्हणजेच चाचणी स्वरूपात थोडं सोनं काढून त्याची क्षमता आणि उत्पादन तपासलं जात आहे. कंपनीने सांगितलंय की सध्या महिन्याला जवळपास 1 किलो सोनं काढलं जात आहे, पण एकदा का पूर्ण उत्पादन सुरू झालं की दरवर्षी तब्बल 750 किलो सोनं खाणीतून काढलं जाईल. या संपूर्ण प्रकल्पामध्ये जवळपास 200 कोटी रुपयांची गुंतवणूक केली गेली आहे. कंपनीने सांगितलंय की पुढच्या काही महिन्यात आणखी गुंतवणूक वाढवून मिशनरी, कामगार आणि तांत्रिक सुधारणा करण्यात येणार आहेत. भारतात सोने खाणकामाची सुरुवात सरकारी पातळीवर झाली होती, जसं कोलार गोल्ड फील्ड्स कर्नाटक ही जुन्या काळातील प्रसिद्ध सरकारी सोन्याची खाण, पण ती बंद झाल्यानंतर भारतात सोनं उत्पादन थांबलेलं. आता डेक्कन गोल्ड माइन्सच्या प्रकल्पामुळे पुन्हा एकदा भारत सोने की चिडिया बनण्याच्या दिशेने एक पाऊल टाकतोय. या प्रकल्पाच्या यशामुळे भारतातील सोन्याच्या आयातीवर काही प्रमाणात नियंत्रण मिळू शकेल. सध्या भारतात बहुतांश सोनं आयात केलं जातं, त्यामुळे परकीय चलनाचा बोजा वाढतो. जर या खाणीचं उत्पादन वाढलं तर थोडेफार प्रमाणात देशाचं आर्थिक ओझं कमी होऊ शकेल. म्हणजेच ही जोननगिरी खाण फक्त एक उद्योग नाही तर भारताच्या आर्थिक स्वावलंबनाकडे टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल आहे. एकेकाळी भारताला सोने की चिडिया म्हणून ओळख मिळाली होती.
आणि आता त्या खाणकामामुळे पुन्हा एकदा या वैभवाचा थोडाफार अंश परत मिळू शकतो असं म्हणायला हरकत नाही. तुम्हाला आठवतंय का की भारताला सोने की चिडिया का म्हणायचे? भारताला सोने की चिडिया म्हणजेच सोन्याची चिमणी असं म्हटलं जायचं, कारण प्राचीन काळात भारत जगातील सर्वात श्रीमंत आणि वैभवशाली देशांपैकी एक होता. भारतात सोनं, हिरे, रत्ने, मसाले, रेशीम आणि मौल्यवान धातूंचा साठा होता. जगभरातील व्यापारी जसं की ग्रीक, रोमन, अरब, पर्शियन आणि चीनी भारतात व्यापारासाठी येत होते आणि भारतातील वस्तूंसाठी सोनं व चांदी देत होते. त्यामुळे भारताचा व्यापार आणि अर्थव्यवस्था इतकी बळकट होती की त्या काळात जगाच्या DGP पेक्षा सुमारे 25 ते 30% पर्यंत योगदान भारत देत होता, असे अर्थशास्त्रज्ञ ॲगस मिडिसन यांच्या अभ्यासातून सांगितलं गेले. म्हणजे बघा, जगातल्या वार्षिक उत्पन्नापेक्षा भारताकडे त्या काळी 25 ते 30% जास्त इन्कम व्हायची. मौर्य, गुप्त, चोल, पल्लव आणि मुघल यांच्यासारख्या साम्राज्यांच्या काळात भारताने सांस्कृतिक आणि आर्थिक दोन्ही क्षेत्रात खूप प्रगती केली. गुप्त काळ तर सुवर्ण काळ म्हणून ओळखला जायचा, कारण त्या काळात कला, विज्ञान, साहित्य आणि व्यापार याचा मोठा विकास झाला होता. मंदिरे आणि राजघराण्यांच्या तिजोरीत सोन्याचे प्रचंड साठे जमा झाले, ज्याचे अवशेष आजही पद्मनाभ स्वामी मंदिर आणि तिरुपती बालाजी मंदिरासारख्या ठिकाणी पाहायला मिळतात. हीच संपत्ती आणि समृद्धी पाहून भारतावर अनेक परकीय आक्रमकांनी डोळा ठेवला. मोहम्मद गझनी, नदीर शहा, अहमद शाह अब्दाली आणि नंतर ब्रिटिश यांनी भारतावर हल्ले करून इथली संपत्ती लुटली. गझनीने तर सोमनाथ मंदिरातून लाखो टन सोनं लुटलं. ब्रिटिशांनी त्यांच्या राजवटीत जवळपास 200 वर्षापर्यंत भारताची प्रचंड संपत्ती इंग्लंडला नेली. त्यामुळे भारत जे एकेकाळी वैभव आणि समृद्धीचं प्रतीक होतं, तो परकीय शोषणामुळे गरीब बनला. सोने की चिडिया ही उपमा भारताच्या त्या काळाच्या संपत्तीबरोबरच संपुष्टात आली. खरं तर एकेकाळी भारत जगासाठी आश्चर्याचा देश होता, जिथे संपत्ती आणि संस्कृती दोन्ही झळकत होत्या. त्यामुळे जगभरात भारताला प्रेमाने सोने की चिडिया असं म्हटलं गेलं. पण आता पुन्हा त्याच विश्वासाने आणि प्रेमाने भारताला सोने की चिडिया हे नाव आणि ते मान पुन्हा भेटणार आहे, कारण डेक्कन गोल्ड माइन्स ही खाण उघडून भारताला विकासाकडे घेऊन जाते असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्यात मोठं योगदान आहे ते बी Prabhakaran यांचं. त्यांच्याबद्दल थोडं जाणून घेऊयात. बी Prabhakaran हे Jio Mysore service India private लिमिटेडचे संस्थापक आणि संचालक आहेत. त्यांचा जन्म 17 एप्रिल 1973ला तमिळनाडूमधल्या सलेम येथे झाला. त्यांचे वडील शेतकरी होते. प्रारंभिक शिक्षणानंतर त्यांनी कोइंबतूर येथील PSG college of arts and सायन्समधून computer सायन्समध्ये ग्रॅज्युएशन केलं. 1994मध्ये त्यांनी त्रिवेणी अर्थ मुव्हर्स प्रायव्हेट लिमिटेडची स्थापना केली, जी भारतातील खाजगी खाण विकास आणि ऑपरेशन क्षेत्रातील प्रसिद्ध कंपन्यांपैकी एक आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने गडचिरोलीतील सुरजगड आणि हेडरी भागामध्ये स्थानिक समुदायांसाठी रोजगार आणि विकासाच्या संधी उपलब्ध केल्या. बी Prabhakaran हे एक ड्युअल लायसन्स प्राप्त खाजगी पायलट आहेत आणि त्यांच्याकडे कॅसेना 152, कॅसेना 172 आणि पॅलाटस PC-12 या विमानांचे उड्डाण करण्याचा अनुभव आहे. त्यांच्या सामाजिक बांधिलकीचं प्रतीक म्हणजे लॉयड्स इन्फिनाइट फाउंडेशन, जे शिक्षण, आरोग्य, कौशल्य विकास आणि महिला सक्षमीकरण यासारख्या क्षेत्रांमध्ये कार्यरत आहे. त्यांचा दृष्टिकोन असा आहे की वास्तविक यश हे फक्त उद्योगात नाही, तर उद्योगाद्वारे समाजातील लोकांचं जीवन उंचावण्यात आहे. Prabhakaran यांचा आणखी एक मोठा सहभाग Lloyds Metals and Energy Limited या कंपनीत आहे, जिथे ते संचालक मंडळाचा भाग आहेत. त्रिवेणी अँड लॉयड्स या दोन्ही कंपन्यांमार्फत त्यांनी Jio Mysore services private limited या कंपनीत गुंतवणूक केली. हीच कंपनी म्हणजे भारतातील पहिल्या मोठ्या खाजगी सोन्याच्या खाणीचा मालक म्हणजेच जोननगिरी गोल्ड प्रोजेक्ट याची प्रमुख कंपनी. पण आता मुद्दा असा उरतो की या खाजगी खाणीची परमिशन भेटली कशी? तर याची सुरुवात झाली Kurnool 1994 मध्ये. बी Prabhakaran यांच्या कंपनीने देशभरात सोन्याच्या साठ्याचा शोध घेण्याची सुरुवात केली. सुमारे 2006 मध्ये कंपनीने जोननगिरी भागात सोनं सापडल्याची नोंद केली. 2008 मध्ये सरकारकडून खाणकामाची परवानगी म्हणजेच मायनिंग लीज मिळवली. त्यानंतर कंपनीने एन्व्हायरमेंटल क्लिअरन्स आणि इतर सर्व सरकारी कागदपत्र पूर्ण केली. काळानुसार या प्रकल्पात डेक्कन गोल्ड माइन्स लिमिटेड आणि Prabhakaran यांच्या त्रिवेणी ग्रुप यांनी मोठ्या प्रमाणात भांडवल गुंतवलं. DGML कडे सुमारे 40% भाग भांडवल आहे, तर Prabhakaran यांच्याकडे त्रिवेणी आणि लॉयड्स समूहाने जिओ मैसूर सर्व्हिसेसमध्ये मोठी गुंतवणूक करून प्रमुख हिस्सा मिळवलाय. त्यामुळे या सोन्याचे खाण प्रकल्पावर Prabhakaran यांच्या गटाचा प्रभावी नियंत्रण आहे. या प्रकल्पात जवळपास 405 कोटी रुपयांची गुंतवणूक करण्यात आली आहे. कंपनीने सांगितलंय की पुढील वर्षाच्या अखेरीस म्हणजे नोव्हेंबर 2025 पर्यंत व्यावसायिक उत्पादन सुरू होईल. एकदा ते सुरू झालं की दरवर्षी जवळपास 750 किलो सोनं या खाणीतून काढलं जाणार आहे. बी Prabhakaran यांच्या नेतृत्वाखाली हा प्रकल्प भारतातील पहिला खाजगी सोन्याचा प्रकल्प म्हणून विकसित झाला. भारतात आतापर्यंत सोनं खाणकाम सरकारी नियंत्रणाखाली होत होतं, जसं कर्नाटकचं कोलार गोल्ड फील्ड्स. पण Prabhakaran यांच्या या प्रकल्पामुळे खाजगी क्षेत्राला सोनं उत्पादनाचा प्रवेश मिळाला. थोडक्यात सांगायचं झालं तर बी Prabhakaran हे खाणकाम क्षेत्रातील अनुभवी, रणनीतिक आणि दूरदृष्टी असलेले उद्योजक आहेत. त्यांनी आपल्या कंपनीच्या माध्यमातून भारतातील पहिली खाजगी सोन्याचा प्रकल्प मिळवला आणि देश पुन्हा एकदा सोने की चिडिया बनवण्याच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकतंय. तुम्हाला काय वाटतं, या प्रकल्पाने आपल्या देशाला किती फायदा होईल? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.